नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे शनिवार. सकाळी गाडी काढलेली सात वाजता. दोन तीन तास तर काय बुकिंग आलेलीच नाही. शनिवार असल्यामुळे बहु बहुतेक धंदा डाऊन आहे. भेटली मला दहा वाजता. घाटकोपरचा ड्रॉप होता, एक दीड किलोमीटरचाच होतं. त्याचे मला भेटले दीडशे रुपये. त्याच्यानंतर एक दुसरी बुकिंग भेटली मला एअरपोर्टला ड्रॉप करायला, त्याचे भेटले सहाशे रुपये. अशी सकाळपासून आतापर्यंत सातशे प्लस अर्निंग झालेली आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघा, आता दुपारचे दोन वाजलेत. हे बघा, सातशे चव्वेचाळीस रुपये ऑपरेटर झालेला आहे. आता आहे मी एअरपोर्टला. बुकिंग आहेत, असं नाही की बुकिंग नाही आहे, पण रेट नाही आहे बरोबर. बुकिंग भरपूर येत आहेत, दोनशे, दीडशे, अडीचशे अशा रेटमध्ये बुकिंग पडते. आता मी एअरपोर्ट जवळ आहे ना, आता मला इथून पिकअप आलेला आहे एअरपोर्टवरून, ड्रॉप करायचं आहे घनसोलीला. कस्टमर लँड झालेले आहेत. तर बघू आता दुपारचे दोन वाजलेले आहेत, संध्याकाळपर्यंत किती ऑपरेटर होतोय. कस्टमरला ड्रॉप केला आता घनसोलीला. ट्रॅफिक एवढा जाम होता ना, भरपूर ट्रॅफिक होता. दीड तास लागला ड्रॉप करायला आणि ह्याचे मला भेटले हजार रुपये. घनसोलीवरून एक बुकिंग भेटली ऐरोलीला, छोटी. ड्रॉप केला आता ऐरोलीला, ह्याचे दोनशे रुपये भेटले. आता आहे ऐरोलीला. लोकलच्या बुकिंगला एक प्रॉब्लेम आहे, जी बुकिंग एक तासामध्ये ड्रॉप व्हायला पाहिजे त्या बुकिंगला कधी कधी दोन तास लागतात, अडीच तीन तास पण लागतात. आणि आउटस्टेशनच्या बुकिंगचं कसं आहे, तीन तीन ते साडेतीन तासामध्ये तुम्ही Mumbai टू पुणा ड्रॉप करू शकता आणि तीन हजार कमीत कमी तुम्हाला ऑपरेटर भेटू शकतो. हा आहे आउटस्टेशन बुकिंगचा फायदा. आणि लोकलला तर सगळं नुकसानच नुकसान आहे. एकतर बुकिंगचे रेट बरोबर नाही आहेत, बुकिंगचे रेट बरोबर नाही आहेत आणि जे पण काय रेट आहेत त्याच्यामध्ये गाडी चालवायचं म्हणजे तो लॉसच आहे सगळा. आतापर्यंत आपला दोन हजार रुपये ऑपरेटर झालेला आहे. अजून भरपूर टाइम आहे, बघू संध्याकाळपर्यंत किती ऑपरेटर होतोय.